पोळी भाजी बनवायचा कंटाळा आला, मग बनवा आजची आपली ही रेसिपी. बनवायला तर अगदी सोपी आहेच, परंतु अत्यंत पौष्टिकही आहे आणि पटकन तयारही होते. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच जण फार आवडीने खातील. चला मग फटाफट सुरू करूयात आपली आजची रेसिपी. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मी काही ट्रिक आणि टिप्स सांगणार आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला घ्यायचे अर्धी वाटी मूग, अर्धी वाटी मटकी, अर्धी वाटी चवळीची डाळ, पाव वाटी उडदाची डाळ, एक वाटी मुगाची डाळ, अर्धी वाटी चवळ्या, अर्धी वाटी चना डाळ, एक वाटी तांदूळ, अर्धी वाटी गहू. छान एकजीव करून मिक्सरला फिरवून घ्या किंवा चक्कीमधून छान बारीक दळून आणा. अशा पद्धतीने बारीक दळल्यानंतर ह्याच्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालून छान भिजवून घ्या. पीठ आणि पाणी व्यवस्थित एकजीव करा, यामध्ये एकही गुठळी राहायला नको. अशा पद्धतीने व्यवस्थित भिजवून घेतल्यानंतर अर्धा ते पाऊण तास आपल्याला हे असंच झाकून ठेवायचं आहे. आता वाटण तयार करण्यासाठी 8-9 मिरच्या घ्यायच्या आहे, 4-5 लसणाच्या कळ्या, थोडं जिरं घ्यायचं, थोडंसं आल्याचं तुकडं घ्यायचं आणि मिक्सरला छान बारीक पेस्ट करून घ्यायची याची. आणि हे सर्व तयार केलेलं वाटण आपण आधीच भिजवून ठेवलेल्या पिठामध्ये आपल्याला घालून घ्यायचं. अर्धा चमचा हळद घालायची, थोडं चवीनुसार मीठ घालायचं आणि आपण तयार केलेलं वाटण ते सुद्धा या सारणामध्ये आपण घालून घ्यायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून हे भांडं विसळून यात घालायचं. भरपूर कोथिंबीर घालायचा आणि सगळं साहित्य व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. आता आपण मिश्रधान्यांचा डोसा बनवण्यासाठी गॅसवरती तवा ठेवून घ्यायचा. तव्याला तेल छान व्यवस्थित चारही बाजूंनी लावून घ्यायचं, जेणेकरून आपला डोसा किंवा येळणी हे तव्याला चिपकणार नाही. बॅटर आपलं छान एकजीव झालेलं आहे. आता थोडंसं तव्यावर घालून घ्यायचं. मी मिश्रधान्यांचा डोसा बनवण्यासाठी ही ट्रिक वापरते. तुमच्याकडे आणखी काही छान आयडियाज असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, आजची आपली रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. मिश्रधान्यांचं आपण जे पीठ बनवलं आहे हे पीठ आपण साधारणतः 1 ते 1.5 महिना डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकतो आणि जेव्हा आवश्यकता वाटली तेव्हा मस्त गरमागरम खमंग आणि खुसखुशीत असे डोसे बनवून खाऊ शकतो. तुम्ही बघू शकताय आपले डोसे किती छान झाले. यालाच आपण येळणी असंही म्हणतो. आता आपली येळणी खाण्यासाठी रेडी आहे.